Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नवनागापूरमध्ये मुलांना मारहाण करून काढली धिंड, पोलिसांकडून अद्यापही गुन्हा नाही, नातेवाईकांचा पोलिसांवर आरोप. एमआयडीसी जवळील नवनागापूर परिसरात अल्पवयीन मुलांना लोखंडी रॉडने मारहाण करून त्यांची गावातून अक्षरशः धिंड काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दोन्ही अल्पवयीन मुलांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेनंतर मुलांसह त्यांचे नातेवाईक पोलीस ठाण्यात गेले असता पोलिसांनी फिर्याद न घेता फक्त दवाखान्यात पाठवले, अद्यापही गुन्हा दाखल केला नाही असा आरोप पीडित अल्पवयीन मुलांच्या नातेवाईकांनी केलाय. पीडित अल्पवयीन मुलांच्या नातेवाईकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आज मंगळवारी धाव घेतली असून पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन त्यांचे लक्ष वेधणार असल्याचे नातेवाईकांनी सांगितले.
हां बोला.
विठ्ठल काळे माझा नातू आहे आणि मी घरातच होते. एक एक दहा पंधरा पोरं आले आणि म्हणलं काय झालं बाबा नाताला, वि- विठ्ठल कुठे विठ्ठल कुठे? तर म्हणलं अरे बाबा काय झालं, त्याला लागले मारायला, एक एकच मारायला, काही म्हणले बी नाही, सांगा ना बी. मी धरायला गेले तर मला बी लाता घातल्या. त्याची आजी आहे मी घरामध्ये आणि खूप मारीत नेलं, तिथून घरापासून मारीत नेलं कुठं तरी लई लांब नेलं त्याला तिकडं. मग मी रडत रडत पोलीस स्टेशनला गेले, तिथं कोणी ओळखीना. हो अशी भानगड झाली. कालच्या धरून पोटात लाता घालून लांब फेकलं मला एका पोराने, मला नाव नाही सांगता येत त्याचं.
तुम्हाला मारलं का?
हा, मला मला मारलं.
तुम्हाला मारहाण झाली?
कोण होता मा मला मारलं ना मग.
तुम पोलीस स्टेशनला गेले होते, पोलीस काय म्हटले तुम्हाला? हां, त्यांना बोलू द्या, नंतर तुम्ही बोला ना.
हा, त्यांनी त्यांनी काय आम्हाला काही जुमावले नाही, काही दखल घेतलीच नाही कालची.
हां बोला.
मी अनिता भोसले, अभिषेक भोसलेची आई. तर पोराला मी घरी होते, पोरगं घरी होतं, जेवत होतं. जेवत्या ताटावरून पोरगं ओढीत नेलं एक सोने आणि कोणतरी दो दोघं जण पोरं आले होते. चल म्हणले तुला राहुल पाटलांनी बोलवले. पोरगं जात नव्हतं, त्यांनी ओढीत फरफडीत पोरगं नेलं. मी आवाज दिला पाठीमागून तर मला म्हणलं मावशी दहा मिनिटात पोरगं घरी आणून सोडतो. आणि दहा पंधरा मिनिटांनी मला फोन आला तिथून पोलीस स्टेशनमधून की तुमच्या पोराला लय मारलंय, तुमच्या पोराच्या अंगावर कपडे नाहीत काही नाहीत, पटकेने कपडे घेऊन तिथं या. आणि माझ्यापाशी कुणी गडी माणूस नाही आहे सर, माझी फक्त ही दोन लेकरं घेऊन मी इथं करून खायला आलेली आणि मी पोट भरायला आलेली माझी लहानपणीपासून दोन लेकरं घेऊन.
ऐका ना, सगळे पोट भरायचे.
आणि राहुल पाटील हे प्रशांत ते सगळे आम्हाला लय दिवसाची ओळखीत आहेत की आम्ही तिथं लय दिवस राहिलेलो आहे की आमचे ले माझे लेकरं कुणाच्या आद्या माद्यात नव्हते आणि काहीच नव्हते. मग काय झालं होतं ह्यांनी मॅटर घरी येऊन त्यांनी सांगायचं ना काय झालंय काही नाही. असे उचलून जर त्यांनी नेले आणि लेकरं मारले तर उद्या मी एकटी बाई कुणाच्या भरोश्यावर जगू? हे मला सांभाळतेन का? माझं घर कसं चालायचं? माझ्या लेकरांना कामाला जाऊन देत नाही ते. धमक्या देतात की तुम्ही जर कामाला गेले, तुम्ही जर बाहेर दिसले दिसताना तिथं मारू. पाच महिने झालं माझं पोरगं घरात बसून आहे. मग मी माझं घर कसं चलू?
तुम्ही या सं
कशाची जीवा चोलू मी? घर भाडं कसं देऊ मी? काय खाऊ, काय करू? माझे जर लेकरं असे घरात लपून बसले तर पोरांना हे धमक्या देतात.
यांच्या बहिणा
माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला कामधंदे करून द्यावा, त्यांची आमची काही दुश्मनी नाही. माझ्या पोरांना बाहेर निघून द्यावा, कामं करून द्यावा त्यांनी. त्यांचं त्यांचं इथून पुढं माझ्या लेकराचे त्यांनी नादी लागू नये आणि माझ्या लेकराला कुठं अडवू नये. कारण आम्ही
तुम्ही या या संदर्भात तुम्ही का पोलीस स्टेशन कंप्लेंट विम्प्लेट केली होती?
आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. चव्हाण साहेबांनी चव्हाण साहेबाला मी प- म्हणले तर चव्हाण साहेब काय म्हणले, मावशी तुम्ही आधी दवाखान्यात जा, पोराला ऍडमिट करा, तिथला रिपोर्ट आणा आणि मग तुम्ही तिथं या. चव्हाण साहेब असे
हां, ते चव्हाण साहेबांचा.
चव्हाण साहेबापाशी गेले मी काल. चव्हाण साहेबाला म्हणलं, साहेब हे काय आता इतकं पोरांना मारलंय, म्हणलं आता काय सा- काय करायचं? चव्हाण साहेब म्हणले तुम्ही दवाखान्यात जा, त्याचा रिपोर्ट घ्या आणि मग कंप्लेंट द्यायला वापस या. आणि परत संध्याकाळपर्यंत पोलीस येणार, पोलीस येणार, हे येणार. आमच्यापाशी कुठलाही पोलीस आला नाही आतापर्यंत. कुठलीही गोळी सध्या डॉक्टरांनी पोरांना दिलेली नाही. पोरं आमच्या आशेला असे पडले तर रात्रभर आरडतील पोरं. आम्हाला आणि अन्न पाणी नाही. आणि आजही आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. मला आणि माझ्या पोरायला त्यांच्यापासून जेवढ्या माणसाचे नावं दिले तेवढ्यापासून धोका आहे. कारण सर माझ्या मागं कुणी गडी माणूस नाहीये. त्यांनी आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला जगून द्यावा. नाही तर त्यांना जर आम्हाला इथं राहून द्यायचं नसेल त्यांनी गोडीने घरी यावा, मावशी तुझा पसारा भर, मी माझे लेकरं घेऊन इथून जाऊ शकते. पण माझे लेकरं जर मारले तर मी जागणार कुणाच्या जीवावर?
पण हे असं अन्याय अत्याचार करून
काय त्यांची आणि आमची कुठली दुश्मनी नाही. एवढंच सांगायचं मला की त्यांनी आम्हाला जगून द्यावा, पोट भरून द्यावा आणि माझ्या लेकराला कामं करून द्यावा.
बोला.
मीरा बाबासाहेब आरू. ते ते पाटील आहे ना, ते काय ग नाव आहे त्याचं, ते राहुल पाटील.
राहुल पाटील.
अं, सकाळी अं, बारा साडेबारा वाजता आमच्या घरी आला. महेश आरूला विचारलं त्यांनी, तर मी म्हणलं महेश आरू नाही, धमकी दिल्यावानी विचारलं, धमकी दिल्यावानी बोलला आणि गेला. नंतर गेल्याच्या नंतर विठ्ठल काळे यांच्या घरी जाऊन त्याच्या आजीला आईला मारहाण करून त्याला गाडीवर बसून उचलून घेऊन गेले.
उचलून नेलं, अपहरण केलं.
त्याला हानीत हानीत मारीत मारीत नेलं. आणि मग तिकडं नेल्याच्या नंतर अं, त्या अभिषेक अं, अभिषेक भोसले आणि विठ्ठल काळे या दोघांना मरुस्तोवर मारलं.
आणि दुसरा एक मुलगा आहे यांचा, देवने आडनाव.
आम्ही नंतर M I D C police स्टेशनला गेलो. एम I D C पोलिसांनी सा- सगळे म्हणजे लईच उडवाउडीचीच भाषा.
नंग नागो केलं पोरांना, नग नागो.
मामा, हां बोला.
त्याच्या कांबराला कट्टा होता.
पहिल्यापासून सांगा. हां.
बाबासाहेब बजरंग आरू, नवनागापूर, गजानन कॉलनी.
टेन्शन मध्ये माणसाचं होतंय.
आणि तो काय राहुल काळे, माझ राहुल पाटील माझ्या घरी आला, त्याच्या कंबरला कट्टा होता आणि घरी धमकी अशी दिली का तू जर पोलीस स्टेशनला गेला तर तुझ्या बायकोवर बलात्कार करू म्हणून.
राहुल पाटील, राहुल पाटील.
आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर M I D C police स्टेशनने आमची दक्षता घेतली नाही. M I D C police स्टेशनने आमची दक्षता घेतली नाही.
काय घटना घडली? मारहाण केली त्यांनी, धिंड काढली, काय घटना आहे?
आणि नंतर मग विठ्ठल काळ्याच्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर मग माझ्या मावशीला मारहाण केली, अं, भोरूला विठ्ठल काळ्याला त्याला मारहाण केली, त्यांच्या पोटात लाथाबुक्क्या मारल्या, लेडीजला हाणमार केल्याच्या नंतर मग विठ्ठल काळ्याला अपहरण करून त्यांनी उचलून नेलं, मारीत मारीत नेलं, त्यांना नग नग नागव केलं, पुरा गावात हिंडलं आणि पोलीस स्टेशन पोहोच हिंडीत नेलेलं. पोलीस स्टेशनच्या सी सी कॅमेऱ्यात बी आहे,
पोलीस स्टेशनच्या चौकात गेट पावत मारलं लोखंडा लोखंडाच्या रोड.
M I D C police स्टेशनच्या सी सी कॅमेऱ्यात आहे. लोखंडाच्या रोडनी कोयते उलटे मारले त्यांच्या अंगावर.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.